वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सर्वांना गीता जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण गीता जयंतीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रसाद कुंटे सर यांच्या परवानगीने कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. मान्यवरांच्या हस्ते ग्रंथपूजन होईल. मी मान्यवरांना विनंती करते, श्रीमद भगवद्गीता ग्रंथाचे पूजन करावे.
तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
संस्कृत शिक्षक श्री प्रदीप आर्य सर यांना विनंती करते.
ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न आसुव. व्यासपीठावरती विराजमान मान्यवर, आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रसाद कुंटे सर, पर्यवेक्षक डॉक्टर मल्लीनाथ साखरे सर, भाषा समन्वयक दत्तात्रय गुड्डेवाडी सर, आज आपण या ठिकाणी गीता जयंतीच्या निमित्ताने एकत्रित आलेलो आहोत. भाषा संकुल संस्कृत विभागद्वारा आयोजित हा कार्यक्रमाचं औचित्य सांगत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की भगवद्गीतेकडं फक्त धार्मिक ग्रंथ म्हणून न पाहता अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेले अनेक प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे भगवद्गीता आहे. आपल्याला प्रश्न असा पडू शकतो की भगवद्गीतेचा हा जो उपदेश आहे तर तो कुरुक्षेत्राच्या रणांगणावरती श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला हा उपदेश आहे. महाभारताच्या भीष्म पर्वातील हा प्रसंग, 18 अध्याय आणि 700 श्लोकांची ही भगवद्गीता. तर युद्धाच्या प्रसंगी अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण व्हावेत, ते प्रश्न अर्जुनाचा पहिला प्रश्नच त्या ठिकाणी असा होता की हे श्रीकृष्णा, मी ही युद्ध म्हणजे का करावं, कारण माझ्याच लोकांना किंवा माझ्याच भाऊबांधवांना किंवा गुरुजनांना जर गुरुजनांशी युद्ध करून जर मला हे राज्य मिळणार असेल तर मला हे राज्य नकोच. अशा प्रकारचा नकार जेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला दिला तर श्रीकृष्णाने त्याच्यासाठी की युद्ध का करावं, या युद्धाचे चांगले वाईट परिणाम काय आहेत, मग अर्जुनाचे अनेक प्रश्नही होते की पाप पुण्य या सगळ्या गोष्टींची किंवा या सर्व प्रश्नांची उत्तरं म्हणजे भगवद्गीता आहे. तर श्रीकृष्ण अर्जुनाच्या रूपाने श्रीकृष्णाने केलेला हा उपदेश हा सगळ्या तुम्हा सगळ्यांच्या जीवनासाठी उपयुक्त आहे. एक साधा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो की अर्जुनाला हा प्रश्न अगोदर का पडला नसेल हो, की युद्ध तर आपल्याला करायचं आहे, युद्ध कोणाशी करायचं आहे हे अर्जुनाला माहिती नव्हतं का? मग युद्धभूमीवरती येऊन अर्जुनाला असं का वाटावं की मला युद्ध नाही करायचं, माझ्यासमोर जी मंडळी आहे तर ते माझे आपलेच आहेत, गुरुजन आहेत वगैरे. तर या प्रश्नाचं उत्तर किंवा या प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपण शोधतो तर ज्याला आपण मानसशास्त्र म्हणतो की मनाची भावना, संवेदना आणि या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष जेव्हा आपण दुःख बघतो, प्रत्यक्ष एखादी कल्पना आणि ते प्रत्यक्ष पाहणं, जेव्हा अर्जुनाने हे सगळं पाहिलं तर त्याच्या मनामध्ये हा विचार आला की अरे बघ, एवढं सगळं म्हणजे एवढ्या सगळ्यांना मारून किंवा आपल्याच लोकांना मारून हे, मग ही जी सगळी प्रश्न किंवा अशा प्रकारचा जो प्रश्न आहे या सगळ्यांची उत्तरं म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे जी श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली. दरवर्षीच आपण हा कार्यक्रम साजरा करतो, तर मग परत प्रश्न असा असू शकतो की दरवर्षी का? तर या सगळ्या आजच्याच दिवशी म्हणजे श्रीकृष्णानं अर्जुनाला भगवद्गीता सांगितली, त्याचं स्मरण आत्ता मी सांगितल्याप्रमाणे भगवद्गीता हा फक्त धार्मिक ग्रंथ नाही तर जगातल्या अनेक विद्यापीठामध्ये तो मॅनेजमेंट म्हणून सुद्धा शिकवला जातो, त्यातला काही भाग मानसशास्त्राचा भाग म्हणून सुद्धा स्वीकारला जातो, युद्धनीती म्हणूनही त्याला स्वीकारलं जातं. असं हे श्रीमद भगवद्गीतेचं म्हणजे प्रासंगिक असं त्याचं औचित्य आहे. तर त्यानिमित्ताने आजचा हा आपला कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी जे काही सादर होईल तर ते अगदी शांत चित्ताने ऐकावं, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभही होईल आणि आनंदही होईल. या ठिकाणी मी थांबतो. सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर पाहुण्यांचा सत्कार होईल. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य प्रसाद कुंटे सर, पर्यवेक्षक डॉक्टर मल्लीनाथ साखरे सर, भाषा समन्वयक प्राध्यापक दत्तात्रय गुड्डेवाडी सर या सर्वांचा सत्कार संस्कृत शिक्षक प्रदीप आर्य सरांनी करावा अशी विनंती करते. धन्यवाद. श्रीमद भगवद्गीता ग्रंथाविषयी आपले विचार व्यक्त करण्यासाठी भाविका गोयल हिला आमंत्रित करते.
बरोबर आहे. आदरणीय उपस्थित सज्जन हो, आज आपण एका पवित्र आणि ज्ञानमय उत्सवासाठी जमलो आहोत, गीता जयंती. या दिवशी हजारो वर्षापूर्वी कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेला जीवन मार्गदर्शक उपदेश प्रकट झाला आहे. हा दिवस केवळ धार्मिक नाही, तर विचारशक्ती, नैतिक मूल्ये आणि कर्तव्य भावना यांचा उत्सव आहे. श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ महाभारताच्या भीष्म पर्वातील 25 ते 42 अध्यायांमध्ये आलेला आहे. एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक या ग्रंथात आहे. व्यासांनी रचलेल्या या अमूल्य संवादात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या मनातील संभ्रम दूर करून त्याला कर्तव्य, धर्म आणि आत्मज्ञानाचा खरा अर्थ शिकवतात. गीतेचे तीन मोठे विभाग सांगितले जातात: कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग. या तिन्हींचा अद्भुत समन्वय गीतेत आहे. म्हणून गीता ही सार्वकालिक आहे. काळ, स्थान, परिस्थिती यांच्या पलीकडचा शाश्वत ग्रंथ. गीतेतील काही प्रमुख उपदेश. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. माणसाने कर्म करत राहावे, फळाबद्दल चिंता करू नये. आजच्या धावपळीच्या जगात हा उपदेश आपल्याला मानसिक शांतता देतो. पुन्हा तेच पुढे स्पष्ट करतात, योग कर्मसु कौशलम. कर्मात कौशल्य, परिश्रम, एकाग्रता आणि प्रामाणिकतेने हेच खरे योग आहे. आणखी एक सुंदर संदेश, समत्वम योग उच्यते. सुख दुःख, लाभ हानी, मान अपमान सर्व परिस्थितींमध्ये मन स्थिर ठेवणे शिकणारा मनुष्य खरा योगी होतो. हा संदेश आजच्या ताणतणावाच्या काळात विशेष महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण अर्जुनाला उपस्थिती, एकाग्रता, आत्मशक्ती यांचा उपदेश देतात. तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. म्हणजेच उठ, जाग, धैर्य धरा आणि कर्तव्यनिष्ठ राहा. गीतेचे वैशिष्ट्य. गीता केवळ धार्मिक नाही, ती जीवनाचा विज्ञान ग्रंथ आहे. युगानुयुगे गीतेने एक महापुरुषांना प्रेरणा दिली. स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, विनोबा भावे. जगभरातील तत्त्वज्ञ आणि वैज्ञानिक, साधा शेतकरी असो वा राजा, विद्यार्थी असो वा संत, गीता प्रत्येकाला लागू पडते, कारण ती मानवाच्या मनाला आणि जीवनाच्या संघर्षांना थेट स्पर्श करते. गीता जयंतीचा संदेश. आजच्या या दिवशी आपण सर्वांनी गीतेतील चार चार मुख्य मूल्ये मनात ठेवूया. सतत कर्तव्य करत राहणे, मनामध्ये समत्व राखणे, सत्कर्माचा परब्रह्म पाहणे, ज्ञान, शक्ती, कर्म आणि यांचा सुंदर समन्वय ठेवणे. गीता आपल्याला बदलण्यास भाग पाडत नाही, ती फक्त आपल्या स्वतःला ओळखायला शिकवते. मनातील धाक, भय, गोंधळ हटवून आत्मविश्वास देणे ही श्रीकृष्णांची दिव्य शक्ती आहे. समारोप. या गीता जयंतीनिमित्त आपण सर्वांनी संकल्प करूया, आतापासून जीवनातील प्रत्येक कृतीमध्ये स्वच्छता, प्रामाणिकता, समत्व आणि कर्तव्य भावना या मुलांना जपू. असे केल्यास गीताचा खरा संदेश आपल्या जीवनात उतरेल. धन्यवाद.
धन्यवाद भाविका. गीता जयंतीनिमित्त आज आपण साक्षी मेत्रे हिच्याकडून 15व्या अध्यायातील 10 श्लोक श्रवण करणार आहोत. यासाठी मी साक्षी मेत्रे हिला आमंत्रित करते.
नमस्कार, माझं नाव साक्षी श्रीनिवास म्हेत्रे. मी वाणिज्य 11वी डी या वर्गात शिकत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यत्सं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणाः प्रवृद्धा विषया प्रबाला आदर्शमूलाः ननुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्च न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा. तथा पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूया. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसृता पुराणे. निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखस्वज्ञैर्गच्छन्ते मूढाः पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममेवांशो जीवलोके जीवभूताः सनातनः. मनःषष्ठानि इन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यदव्याप्नोति यच्चापुत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वासयत्. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम अथ पंचदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.
धन्यवाद साक्षी. महाभारताचे युद्ध ज्या कुरुक्षेत्र भूमीवर झाले, जे युद्ध संजयाच्या माध्यमातून धृतराष्ट्राने ऐकले व श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या प्रश्नांची उत्तरे दिली, तो प्रसंग नाट्यरूपात पाहणार आहोत. व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टेजच्या समोरील खुर्चीवर बसावे.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजयः. हे संजया, धर्मक्षेत्र अशा असलेल्या या कुरुक्षेत्रावर युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेल्या माझ्या व पांडूचे मुले हे काय करत आहेत?
अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पांडवः. हृषीकेशं सदा वाक्यं मिदमाह महीपते सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या विजय रथावर आरूढ असणाऱ्या पांडुपुत्र अर्जुन आणि सारथी योगेश्वर श्रीकृष्ण युद्धासाठी सज्ज झाले आहेत आणि सैनिकांना निहाळू लागले आहेत. अर्जुन धनुष्यातून बाण काढणार इतक्यात त्याने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभारण्यास सांगितले व तो पुढील प्रमाणे बोलू लागला.
सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. हे कृष्णा, माझा रथ दोन्ही सेनेच्या मध्ये घेऊन जा, जेणेकरून मला ज्याच्याशी युद्ध करायचे आहे त्यांना पाहता येईल. दृष्टमम स्वजनं कृष्ण युयुत्स समुपस्थितं गांडीवं स्रंसते हस्ता त्वक्चैव परिदह्यते. हे कृष्णा, हे समोर उभे असलेल्यांना पाहून माझ्या शरीराचा कंप फुटत आहे. माझ्या हातातून धनुष्य खाली गळून पडत आहे. हे माझे शत्रू नाहीत, हे माझे आपले आहेत. मी यांचा वध कसा करू?
हे राजन, हताश झालेल्या अर्जुनाने गांडीव धनुष्य खाली ठेवला आणि श्रीकृष्ण निराश झालेल्या अर्जुनाकडे स्मित हसून बोलू लागले.
वेद विनाशिनं नित्यं स एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थं कं घातयति हन्ति कम्. जातस्य हि ध्रुवो मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. हे अर्जुना, जेव्हा तू पवित्र अशा कुरुक्षेत्रावर उभा आहेस, न्याय, धर्म आणि सत्य यांची रक्षा तुझ्या हातात आहे, तेव्हा तू असा दुर्बल विचार कसा काय करू शकतोस? हे अर्जुना, जो जाणतो की आत्मा हा अविनाशी अजन्म आहे, त्याचा प्रवास हा अनंत काळाचा आहे, कोणासही त्याला मारणे शक्य नाही, तो मरणे आणि मारणे यांच्या आशंकेमध्ये अडकत नाही. हे अर्जुना, सुखदुःखांना समान म्हणून मनावर नियंत्रण करून युद्धासाठी सज्ज हो.
चंचलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. हे कृष्णा, मन किती चंचल आहे, त्याला नियंत्रित करणे म्हणजे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अवघड आहे.
असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम बंधुरात्मनात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जिता.
हे अर्जुना, मनाला नियंत्रित करणे निश्चितपणे कठीण आहे, परंतु नियंत्रित मन हा माणसाचा सर्वात मोठा मित्र असू शकतो व अनियंत्रित मन हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू असू शकतो. त्यामुळे युद्धाच्या परिणामाची चिंता न करता निष्काम कर्माच्या मार्गावर चाला.
हे कृष्णा, पण निष्काम कर्म कसे शक्य आहे? फळाची अपेक्षा कर्माला प्रवृत्त करते. त्यातून लाभ होणार नसेल तर कोणी कर्म का करेल?
सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभौ जया जयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. नियतं कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्धी असिद्धियोः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. हे अर्जुना, सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय इत्यादींमध्ये अडकू नकोस. तुझ्या हातात केवळ तुझे कर्म करणे आहे. या युद्धाचा परिणाम तुझ्या हातात नाही. त्यामुळे जर तू विजयाने मोहित झाला नाहीस तर तुला पराजयाची भीतीही वाटणार नाही. जो ना विजयाने सुखी होईल ना पराजयाने दुःखी, तोच खरा स्थितप्रज्ञ आहे. त्यामुळे युद्धाच्या परिणामाबद्दल तू विचार करू नकोस. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृत निश्चय.
स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनम तव. हे जनार्दना, तुझ्या बोलण्याने माझा अज्ञान आता दूर झाला आहे. माझ्या मनातील सर्व भीती, संशय नष्ट झाले आहे आणि मी तुला पूर्णपणे समर्पित झालो आहे आणि आता या युद्धासाठी सज्ज झालो आहे.
श्रीकृष्णाची दिव्यवाणी ऐकून अर्जुन पुन्हा उत्साहात दिसत आहे आणि अर्जुन धनुष्य उचलून श्रीकृष्ण युद्धासाठी शंखनाद करत आहे.
धन्यवाद. अध्यक्षीय मनोगतासाठी उपप्राचार्य प्रसाद कुंटे सर यांना विनंती करते.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये हा श्लोक सांगतात. याचा अर्थ, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते, अधर्माची वृद्धी होते, तेव्हा तेव्हा अधर्माचा नाश करण्यासाठी, धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी, सज्जनांची रक्षा करण्यासाठी, अधर्मियांचा नाश करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण स्वतः या पृथ्वीवरती अवतरित होतात.
आजच्या कार्यक्रमासाठी आपण सगळे जमलेलो विद्यार्थी विद्यार्थिनी, हा इतका छान सादर करणारे सर्वजण आपल्या महाविद्यालयातले विद्यार्थी, पर्यवेक्षक डॉक्टर मल्लीनाथ साखरे सर, आपले भाषा समन्वयक गुड्डेवाडी सर, संस्कृतचे शिक्षक आर्य सर आणि माझे सर्व सहकारी शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, प्रथमतः तुम्हाला गीता जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. दरवर्षी खरं तर संस्कृत डिपार्टमेंटकडनं गीता जयंतीच्या कार्यक्रमाचं नियोजन इतकं उत्कृष्टपणे केलं जातं की त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. याचं कारण असं की मागच्या वेळेला विद्यापीठातले जगताप सर आले होते आणि त्यांनी या संस्कृत विभागाला आणि इथे सादर केलेल्या मुलांना इतके कॉम्प्लिमेंट्स दिले आणि त्या सर्वांना असं सांगितलं की विद्यापीठात येऊन या मुलांना हे सादरीकरण करायला सांगा. हे आपल्या दृष्टीनं खूप कौतुकाचं आणि अभिमानाचं आहे, कारण 11वी 12वीच्या मुलांनी विद्यापीठ स्तरावर जाऊन एखादा परफॉर्मन्स द्यायचा ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. आत्ता या मुलांनी इतकी छान नाटिका सादर केली, त्या मुलीनं भाषण केलं. खरं तर याच्यामुळं स्टेज डेअरिंग तर वाढतंच, पण आत्ता ती मुलं काय शिकतायत आणि काय त्यांनी अर्थ सांगितला हे त्यांना खरं तर आत्ता कळणार नाही. आत्ता सुद्धा काही मुलांनी जे काही आपल्या कानावर पडलेले शब्द आहेत ते ऐकले, त्यातले काही कळले असतील, काही कळले नसतील. ही गीता समजण्याचं तुमचं वय नाहीये मुलांना, पण चांगलं सतत कानावर पडावं आणि त्याचं अनुकरण करावं एवढं तरी आपल्याला नक्की कळतं का नाही? कळतं. कर्मयोग, भक्तियोग हा वाचायला, तो आचरणात आणायला आणि दुसऱ्याला सांगायला खूप कठीण आहे. तिथपर्यंत तरी जाण्याची आपली सगळ्यांची योग्यता असावी, असेल आणि त्या दृष्टीनं आपण सगळे प्रयत्न करू, एवढंच आजच्या दिवसाचं महत्त्व. आणि आजच्या दिवसाला आपण तसं किमान संकल्प तरी करू. आज एक गोष्ट आपल्याला दिसली असेल की आपण इथे ही जी नाटिका सादर केली त्यावेळेला धृतराष्ट्र, संजय आणि इकडं कृष्णार्जुन संवाद हे त्यांना तो सांगत होता. या दिव्य दृष्टीनं तो संवाद त्यांना सांगत होता. हे जरी आत्ता आपण म्हणत असलो तरी आता आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी कित्येक मैल दूर असणाऱ्या लोकांना पण आपण पाहू शकतो, त्यांचा संवाद सांगू शकतो आणि तिथे काय चाललंय हे आपल्या सहकाऱ्यांना सांगू शकतो. म्हणजे त्यावेळेलाही तंत्रज्ञान किती प्रगत होतं हे पण आपल्याला त्याच्यातनं शिकता येतं. म्हणजे हे फक्त शास्त्र म्हणून पण पाहू शकतो आणि धर्मग्रंथ म्हणून पण पाहू शकतो. आजच्या कार्यक्रमासाठी या मुलांना खूप कौतुक आणि आमच्या सगळ्यांतर्फे आशीर्वाद.
वचने करिष्ये वचनम करिष्ये तव असं त्या मुलीने एकदा सांगितलं. त्याचा अर्थ आपल्या दृष्टीनं असा की जसं अर्जुनाने कृष्णावर पूर्ण भरवसा ठेवून युद्धाला उभं राहिला आणि जिंकला, त्याप्रमाणे आपण पण आपल्या शिक्षकांवर पूर्ण विश्वास ठेवावा आणि आपल्याला परीक्षेत उत्तम यश लाभेल याची खात्री बाळगावी, एवढं आपण नक्की सांगू शकतो. 11वीच्या मुलांचे आता नवीन तास सुरू होतील, 12वीच्या मुलांची परीक्षा आली आहे. सर्वांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा संस्कृत विभागाला हा इतका सुंदर कार्यक्रम केला आणि नियोजनाबद्दल खरंच कौतुक आणि मनपूर्वक धन्यवाद. असा हे जे सादरीकरण केलं हे एकदा आपली स्टाफ मीटिंग ज्या वेळेला असते त्यावेळेला आपण जरूर सादर करू आणि या मुलांचं तिथे आणखी कौतुक करू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शनासाठी भक्ती ओलेकरला आमंत्रित करते.
नमस्कार. आज आपण संस्कृत विभागाद्वारे आयोजित गीता जयंती कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, बंधू भगिनी, सर्व शिक्षक, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम रेकॉर्ड झाला ते संतोष पवार सर, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार. अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.